लड़ेंगे, जीतेंगे, हम सब लड़ेंगे. मनोज दादा, आप आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
उद्या jarangepatil उपोषणाला बसणार आहेत, तर तुम्ही सगळेच लोक उद्या jarangepatilच्या उपोषणाला बसणार आहेत का?
आमरण उपोषणाला आम्ही सगळे बसणार आहे.
म्हणजे एक दिवस पहिलेच तुम्ही सगळे या ठिकाणी आलात उपोषण करणार आहे. म्हणजे आज एवढे लोक आले तर उद्या काय होईल?
उद्या भरपूर लोक येणार आहेत.
म्हणजे जागा पुरणार नाही. मित्रांनो, पाहू शकतो एक दिवस पहिलेच हा माहोल आहे, तर उद्या 25 जानेवारीला काय होईल आपण सांगू शकत नाहीत.
रातोरात लोक येणार आहे, तिने यायला लागले.
अजून लोक यायला लागलेत.
महाकुंभ मेळा उद्या दिसेल.
मराठ्याचा महाकुंभ मेळा अंतरवाली सराटी.
मराठ्यांचा महाकुंभ मेळा होणार.
दिनांक 25/1/2025 रोजी मौजे अंतरवाली सराटी, तालुका अंबड, जिल्हा जालना या ठिकाणी मनोजदादा jarangepatil यांचं आमरण उपोषण व सामूहिक आमरण उपोषणासाठी महाराष्ट्रातील सर्व मराठा बंधू भगिनी आमरण उपोषणासाठी आणि पाठिंबा देण्यासाठी आज रात्रीपासूनच याय चालू होणार आहे.
बरोबर, धन्यवाद. जय शिवराय.
हर हर जय भवानी, छत्रपती शिवाजी महाराज की. आरक्षण आपल्या हक्काचं, अरे कोण म्हणताय देत नाही? तुमचं आमचं नातं काय? मनोजदादा jarangepatil, तुम आगे बढ़ो.